नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या, विशेष करून मुंबई आणि मुंबईमध्ये राहत असलेल्या आपल्या कोकणवासियांसाठी, ज्याला आपण म्हणतो की एक अतिशय चांगली बातमी, त्या मराठी मातीमध्ये, लाल मातीमध्ये जाणाऱ्या आपल्या सर्व कोकणवासियांना सर्वप्रथम मी गणपतीच्या आणि दहीहंडीच्या शुभेच्छा देतो. तुम्हा सगळ्यांना आनंद होईल अशी आपली बोरिवलीतून जाणारी कोकणाकडची ट्रेन, ज्याला आता आपण म्हटलंय की बांद्रा ते मडगाव एक्सप्रेस, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुपारी दीड वाजता बोरिवलीच्या आपल्या स्टेशनवरून कोकणाकडे निघणार आणि त्याचा त्याचा संपूर्ण प्रवास हा शेवटाला मडगाव येथे जाणार. दर बुधवार आणि शुक्रवारला त्याचं टाइमटेबल असं असेल, सकाळी बांद्रा टर्मिनस येथून ही सहा पन्नासला निघेल आणि बोरिवलीला सकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी येईल आणि मडगावला रात्री दहा वाजता. एकंदर प्रवास सहाशे बावीस किलोमीटरचा आहे. पंधरा तास दहा मिनिटं लागतायत. ही गाडी आठवड्याला दररोज दर मंगळवारी आणि गुरुवारी सकाळी सात चाळीसला निघेल, बोरिवलीला साडे दहा वाजता येईल आणि या वीस डब्यांची आपली बांद्रा मडगाव वाया बोरिवली ही एक्सप्रेस सज्ज होते. एकोणतीस तारखेला दुपारी दीड वाजता बोरिवलीच नाही तर संपूर्ण उत्तर मुंबईमध्ये राहणाऱ्या कोकणवासियांना मी आमंत्रण देतो की या बोरिवलीच्या स्टेशनवर यवा, कोकण आपलोच असा. पुन्हा एकदा आपले केंद्रीय मंत्री आणि उत्तर मुंबईचे खासदार श्री पियुष गोयलजी यांना आपण लाख लाख धन्यवाद देऊन त्यांचं अभिनंदन करूया आणि आपले केंद्रीय मंत्री श्री अश्विनी वैष्णवजी जे रेल्वे मंत्री आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन. तुम्हा सगळ्या कोकणवासियांना या एकोणतीस तारखेला दुपारी दीड वाजता बोरिवलीमध्ये आपल्या कोकणात जाणाऱ्या पहिल्या गाडीला आपण सगळे मिळून कंदील दाखवून गाडीला कोकणाकडे पाठवू. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.